भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान माझ्या वाणी. लोकेश दादा जय भीम, नमस्कार, welcome, स्वागत आहे लोकेश दादा. लोकेश दादा, म, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चहा झाला का लोकेश दादा? जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान दादा. चहा झाला का लोकेश दादा? हो झाला. हो का, बरं बरं. बाकी काय चालू आहे दादा? दादा कुठे गेले? आहेत आहेत दादा, आहेत बसलेले. आज रविवार ना, रविवार पण निवांत काही नाही. आतापर्यंत आम्ही बाहेरच होतो, आत्ता आलो आणि मग आत्ता लाईव्ह चालू केली. म्हणलं चला आज सव्वीस जानेवारी आहे तर सव्वीस जानेवारीचा शुभेच्छा देऊ सगळ्यांना, त्यामुळं आत्ता लाईव्ह चालू केली. ही इथं आहेत दादा, <laughs> बसले तिथं. लोकेश दादांना जय भीम करा.
जय भीम, जय भीम दादा, जय भीम. झाला का चहा पाणी?
चहा पाणी झालं का विचारतायत लोकेश दादा. दाजी दादा जास्त बघायचं नाही दादाला. <laughs> दोन मिनिट, दोन सेकंद, दोन तीन सेकंद बस.
माझे लाडके भाऊ किती दिवसांनी दिसले हो ना लोकेश दादा. नाही, ते आता ते बिझी आहेत ना, त्यामुळं ते लाईव्हवर पण येत नाही आणि जास्त येतच नाहीत. कालच आले ते एवढ्या दिवसातून, फक्त काल आले ते लाईव्हवर आपल्या. बाजीराव दादा welcome, स्वागत आहे बाजीराव दादा. बायको एक नवीन कुत्रा घेऊन आली. खूप प्रयत्न करून सुद्धा तो तिचं काही ऐकायला तयार नव्हता. साध्या नवऱ्याने सांगितलं, राहू दे, सोड, तुझ्यानं ते जमणार नाही. बाजीराव दादा, चहा झाला का तुमचा? अक्षदा वहिनी हाय, जय भीम, welcome, स्वागत आहे अक्षदा वहिनी. अक्षदा वहिनी, सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. बाजीराव दादा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा सव्वीस जानेवारीच्या. बायको म्हणली, कसं नाही जमणार, सुरुवातीला तुम्ही पण काय कमी नाटकं करत. <laughs> बाजीराव दादा, बायको म्हणती कसं नाही जमणार, सुरुवातीला तुम्ही पण काय कमी नाटकं करत होता. कुठं राहता ओम दादा? मी मुंबईला राहते. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये ओम दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? सर्वांचा चहा वगैरे झाला का? स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये. ओमया आला. अरे, तुम्ही ओळखता का लोकेश दादा ह्यांना, ओम दादांना? माझ्या लाईव्हवर आज तर ते फर्स्ट टाइम आले. आत्ता आत्ता सर्व लोक दादा पहिल्यांदा पहिल्यांदा माझ्या लाईव्हवर एंट्री मारतायत. आज संध्याकाळी कशी? अहो वहिनी, आज दिवसभर बाहेर बाहेर बाहेर, म्हणजे बारा वाजता गेलो होतो ना, त्याच्यानंतर बाहेर बाहेर बाहेर. तर आत्ता किराणा वगैरे आवरला, म्हणलं आज चला सव्वीस जानेवारी आहे तर सर्वांना शुभेच्छा देऊ सव्वीस जानेवारीच्या, त्यामुळे आत्ता चालू केली. चहा झाला का वहिनी तुमचा? अक्षदाताई नमस्कार, संजय साहेब म्हणतायत. दादा मनोहर दादा हाय, welcome, स्वागत आहे दादा. मनोहर दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. कुठून आहे दादा तुम्ही? लोकेश दादा आलो मी, ओम दादा म्हणतायत. ओम दादा, तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? जय भीम संजय दादा, अक्षदा वहिनी म्हणतायत. जय भीम ताई. संजय साहेबांचा पण जय भीम. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कुठं राहता तुम्ही? ओम दादा, मी मीरा मुंबईला राहते. ओम दादा नमस्कार, संजय साहेब म्हणतायत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब पण करा. दही हांडा, दही हांडा ओम दादा. <laughs> बाजीराव दादा म्हणताय, वडिलांनी व्हॉट्सअप इन्स्टॉल केला आणि मुलाला मेसेज पाठवला. वडील, मला जोक पाठव. मुलगा, मी आता अभ्यास करतोय. वडील, आणखी एक पाठव. <laughs> मस्त बाजीराव दादा. विलास दादा जय भीम, जय शिवराय, welcome, स्वागत आहे विलास दादा लाईव्ह मध्ये. विलास दादा, झाला का चहा? सकाळपासून शिकार किती झाले? वास्को the gamma welcome दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. सकाळपासून एकदा पण शिकार नाही झाली, शिकारच नाही झाली. आज आम्ही बाहेर बाहेरच आहे. आता चहा झाला आमचा. चहा झाला का तुमचा गामा दादा? दही हंडा अकोला जिल्ह्यात आहे. दही हंडा अकोला जिल्ह्यात आहे. दही हंडा, दही हांड अकोला जिल्ह्यात आहे.
दहीहांड हे मी आज पहिल्यांदा ऐकलं लोकेश दादा. अच्छा, ओम दादा दहीहांड वरून आहेत बरं का, अकोला जिल्हा. हो का ओम दादा? विदर्भ विदर्भ हो, अकोला माहिती आहे की. अरे देवा, शिकार नाही झाली. हो ना गामा दादा, शिकार म्हणजे आम्ही आज बाहेरच आहे हो, अर्धा जास्त दिवस बाहेरच गेला आमचा. संजय भाऊ नमस्ते, जयशंकर वास्को the gamma दादा म्हणतायत. नाव सांगू का दाजीला? सांगू का नाव तुमचं? सांगा लवकर गामा दादा. बाजीराव दादा म्हणते आंघोळ करून आलो आणि इकडे तिकडे शोधू लागलो. ती म्हणाली काय शोधताय? मी गांभीर्याने आव आणत थोडे गमतीने म्हटलं आयुष्य शोधतोय शोधतोय हरवलेलं. यावरती पटकन म्हणाली चार्जिंगला लावलंय बघा. <laughs> मस्त मस्त. अनुष्का दीदी हाय, welcome, स्वागत है अनुष्का दीदी. हम अच्छे हैं दीदी, आप कैसे हैं? चाय वगैरह हो गया आपका? नमस दादा नमस्ते, जयशंकर संजय साहेब म्हणतायत. अनुष्का दीदी नमस्ते, संजय साहेब बोल रहे. नाव माहीत आहे ग, लाईव्हवर फोडू नको, काही माणसांची खेचू आपण. बरं चालेल चालेल, दाजींचीच खेचू, कारण मी अजून काही दाजींना सांगितलेलंच नाही तुम्ही गामा दादा कोण आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जेवण झालं का? बापरे वहिनी जेवण अजून जेवण बनवायचंय, टाकलंय शिजवायला. <laughs> आता शिजणार तेव्हा ते बनवणार. गामा दादा शिकार झालेली आहे, शिजवायला ठेवलेली. दाजी नको बुवा महागात पडेल. हो का गामा दादा? खतरनाक माणूस आहे दाजी, माहिती आहे का? <laughs> काल खतरनाक झाले होते ते, खतरनाक. वहिनी तुमचा झाला अक्षदा वहिनी स्वयंपाक? अक्षदाताई नमस्ते, जयशंकर गामा दादा म्हणतायत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. काय टाकलं शिजवायला ओम दादा म्हणतायत. आज संडे आहे, सांगा बरं काय असेल ओम दादा? आज संडे आहे, संडे संडे स्पेशल. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सर्वांनी. चहा झाला का सांगा सर्वांनी. गामा दादा तुमचा चहा झाला का? मटन, हम्म मटन मटन ओम दादा मटन बरोबर. सर्दी झाली काय? फुरफुर करत आहे. हो, सर्दी होण्याच्या मार्गावर आहे गामा दादा, बहुतेक होईल उद्या परवा सर्दी होईल मला. काही स्पेशल आहे का आज? अक्षदा वहिनी संडे आहे ना, त्यामुळं मटन. ऑफिशियल दादा हाय, welcome. Jadhav दादा स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. ऑफिशियल किशोर जाधव, कुठून आहे किशोर दादा तुम्ही? ड्युटीवर चाललो आहे, ऑन the way. हो गामा दादा आज पण ड्युटी आहे तुम्हाला? ओके ओके, बरं बरं बरं. सकाळी गेले नव्हते का मग?
कसे कसे भारी भारी नाव आहे गावांचे. दहीहंडा, ताकहंडा, सरळ दहीहंडी तरी बरी वाटते. हो लोकेश दादा, आहो दहीहंडा ही फर्स्ट टाइम ऐकलं लोकेश दादा, मला माहीतच नव्हतं दहीहंडा गाव आहे अकोला जिल्ह्यात. अक्षदा वहिनी चिकन चिकन आज मग बिर्याणी होणार बहुतेक अक्षदा वहिनी. हा, बसमध्ये आहे, जागा भेटली आहे म्हणून लाईव्ह अटेंड करत आहे. हो का? बस आवाज मोठा करा, मी बसवाल्यांना सगळ्यांना सांगते गामादादासाठी तीन चार सीट द्या म्हणून. चांगले पाय बी पसरून मो पोटावर मोबाईल घेऊन कमेंट वगैरे करा आणि लाईव्ह बघा. वैजापूर हो का किशोर दादा, thank you सांगितल्याबद्दल. किशोर दादा चहा झाला का? चोवीस तास सेवा असते ताई पोस्ट ऑफिसची. हो ना गामा दादा, मला असं वाटलं मग चोवीस तास सेवा म्हणजे एक चोवीस तास ड्युटी करायची, नंतर सुट्टी. ए सी बसमध्ये आहे. <laughs> ए सी बसमध्ये आहात का? Okay okay okay. बंद करा ते ए सी, मला गार लागायला लागलं. वास्को the gamma दादा, गामा दादा. रोहित दादा हाय, welcome, स्वागत आहे रोहित दादा लाईव्ह मध्ये. रोहित कांबळे दादा कुठून आहे तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय? चहा पाणी झालं का? हो हो किशोर दादा, चहा पाणी झालं. आणि आज सकाळी लाईव्ह घेतली नाही ना, सकाळपासून एकदा पण लाईव्ह नाही घेतली, त्यामुळे म्हणलं चला आता थोडा वेळ सव्वीस जानेवारी आहे तर सगळ्यांना शुभेच्छा देऊ. दाजीबा बाजूलाच बसले आहे का? हो, इथं बसलेले होते, ते उठून तिकडे गेले आणि त्यांच्यासोबत बोलले. इथं होते ते अगोदर बसलेले. रोहित दादा पुणे, thank you thank you सांगितल्याबद्दल. रोहित दादा चहा झाला का? पुण्यामध्ये कुठे रोहित दादा?
कशी
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्याने चॅनल सबस्क्राईब करा.
मला
दमला ना चेहरा बघा केवढूसा झालाय त्याचा.
उद्या परत सकाळी अकरा वाजता.
<laughs>
आता असेच चालू होतं
लाईव्ह बंद करू नका, नको, चिंगवा खूप आहे. हो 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 चालेल चालेल, नाही बंद करत. फोन आलाय पिलूच्या याच्यावर.
कोण आहे?
बाय दी का हो किशोर दादा? पिंपरी चिंचवड हो का? बरं बरं आहे, मी इथेच आहे संजय साहेब म्हणतायत.
हॅलो, कोण?
गामा दादा, दाजी इथंच आहेत, दाजीबा इथंच आहेत. दाजीबांना दाखवू का? सर्वांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा. ओनली चार लाईक फक्त.
वा मित्र आहे.
महाराष्ट्र दादा काकी
काय म्हणतो?
ते त्याला ते तो म्हणतोय की आमचं पण तूच घेऊन ये.
कसे आहेस?
काय?
ते सगळं सामान आहे ना, लिंबू वगैरे ते पण घ्यायचं आहे ना, ते
हा.
महाराष्ट्र दादा कुठून आहे तुम्ही?
म्हणतोय तूच घेऊन ये.
काकी नाही आहो, ताई म्हणा ताई.
हॅलो. हा बोलो.
खरंच सर्दी होण्याच्या मार्गावर आहे मला आता. अक्षदा वहिनी म्हणतायत हो. अच्छा, बिर्याणी बनवणार.
ठीक आहे.
ओ हो हो हो. इंडोशियावरतून बघतोय. हो का धनंजय दादा, thank you thank you.
कोण बात कर रहा?
चहा झाला का तुमचा?
हाँ, ठीक है.
बुलढाणा, बुलढाण्यामध्ये कुठं? महाराष्ट्र दादा. हाय रताळ्या गाम्या भावा, कसा आहेस तू?
अं,
चिंगवा दादा म्हणताय.
नको मला.
लिंबू तीन म्हणजे त्याच आणायचं त्याच्यापासून त्याचं आणि
चिंगवा दादा नमस्ते. नमस्ते चिंगवा दादा, नमस्ते, welcome. स्वागत आहे तुमचे खूप खूप लाईव्ह मध्ये. अक्षदा वहिनी हो म्हणतायत, बिर्याणी बनवणार आहेत अक्षदा वहिनी आज. चिंगवा दादा like done, thank you thank you चिंगवा दादा लाईकसाठी thank you. सर्वांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक करा.
आणि
छिलका तलवा जिवल, छिलका तलावाजवळ म्हणजे महाराष्ट्र दादा मला कळलं नाही.
वीस लिंबू ते बारकी बारकी घ्यायची वीस लिंबू. आणि फुलांची नकली माळ, नकली किंवा असली कशी पण चालेल.
चहा नसतो इकडे, वाईन असते.
हा जो हार आहे ना हा पण घ्यायचा.
हो का, बरं बरं, चालेल चालेल, तुम्ही एन्जॉय करा.
आणि ह्या तर बांगड्या तर घर घरच्याच. आणि नाकातलं जे इथं लटकवलं ना ते, आणि ते तुम्ही म्हणत ना तो चिमटा ते, आणि बस मग अजून काही नाही.
अक्षदाताई नमस्ते. चिंगवा दादा म्हणतायत लाईक केलं ताई. हो हो, thank you thank you. आपल्या लोकांना सांगावं लागत नाही, नवीन वाल्यांना सांगावं लागते फक्त लाईक करा म्हणून.
चला अजून काय नाही एवढं. आणि तो विक घ्यायचा, विक.
कसला वीक?
तो केस ते असतो ना मुलींचा.
अडीचशे तीनशे रुपयाला भेटते तुम्ही.
मम्मी तुझी
ते त्याचं काही टेन्शन नाही, पण नंतर कोण वापरणार ना?
हां हां,
तुझी लाईफ झाली की मॅडम सोबत
मॅडम सोबत बोलू. ठीक आहे ताई, ड्युटीवर पोहोचलो आता, बाय बाय. हो हो, चालेल चालेल.
तो म्हणतो मी पैसे नंतर देतो.
पैसे जाऊ दे, पैशाचं देतो विचार.
वेगळं वाटून घेऊ नका सांगितलं म्हणून. नाही नाही, वेगळं वाटून घ्यायचं काही नाही दादा, पण मला कळलं नाही हे तुम्ही काय म्हणजे कुठलं गाव सांगितलंय. कुठलं गाव सांगितलं ना तेच नाही कळलं मला ऍक्च्युली. जय भीम दादा, अक्षदा वहिनी म्हणतात. धनंजय काय धनंजय दादा कमेंट नका डिलीट मारू ना. हो. हम्म. सर्वांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला आणि नवीन वाल्यांनी चॅनल पण सबस्क्राईब करा.
ए दादू, इकडे.
हम्म.
मग आता काय घ्यायचं तुला? वीस लिंबू, दहा तुझे आणि दहा त्याचे, का तुला वीस आणि त्याला वीस?
हम्म. म्हणजे मला वीस. हम्म. त्याला म्हणलं मी की हे बघ, एक काम कर, त्याला म्हणलं मी घ्या, मी घेतो आधी माझं सामान. तो त्याचा मोठा भाऊ तो कामाला जातो ना आत्ता, तो आत्ता घरी नसतो कोणी. त्याला म्हणलं मी जा आत्ता सामान घेतो, तुला फोटो पाठवतो, मग तू सकाळी जाऊन घेऊन ये. सकाळी त्याचा भाऊ येतो घरी.
नाही, ते काय ते पैसे काय ते पैसे घेता गिफ्ट, पैशाचं नाही काय टेन्शन.
गुड इव्हनिंग रोहित दादा, गुड इव्हनिंग, welcome, स्वागत आहे रोहित दादा. रोहित दादा, चहा झाला का तुमचा? साहेब कुठे गेले? आहेत आहेत, आले आले पहिले साहेबांना विचारतात हा दादा. आहेत आहेत, इथंच आहेत. बघायचे आहे का तुम्हाला? <laughs> रोहित दादा नमस्कार साहेब म्हणतायत. बघा बघा, साहेब इथंच आहेत.
मग अजून काय करणार?
हे बघा, साहेब नख खातायत.
अजून
<laughs>
नमस्कार नमस्कार रोहिदास दादा, कशा आहात तुम्ही?
अजून नाही काही.
हा
अजून
इथंच आहेत बसलेले. उद्या ह्याचं ॲन्युअल आहे ना, त्याच्यामुळे तो सांगतोय मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. स्कूलवाले पण काय काय सांगतायत. नमस्कार साहेब, रोहित दादा म्हणतायत. रोहित दादा, चहा झाला तुमचा?
मग कसं
आधी आपण माझं सामान घेऊ.
बस एकदम मजेत. हो ना, मजेतच पाहिजे पण दादा.
नाही, त्याला घेऊ, त्याचं नाही रे, त्याचं नाही काय टेन्शन, त्याला घेऊ आपण.
त्याचं नाही, ह्या सामानाचं
प्रश्न ते नाही, मग ते वीक घेतलं आपण, बाकीचं घेऊ. वीक घेतलं तर मग ते वीक वापरणार ना, असं
कोण वापरणार?
बरं मम्मी, तुझे लाईव्ह आता किती वाजता? लाईव्ह संपली ना तू मॅडम सोबत बोल वीकसाठी. मॅडम सोबत बोल.
थांब आता बंद करते.
नाही, राहू दे
थोडं राहू दे आता, साडेसहा सात वाजता.
राहू दे. मी आम्ही आम्ही जातो, तो बोलून घेतो नंतर.
हम्म.
मी शेवट ते वीक बघतो आहे ना.
हम्म.
त्याला आता ते पॅन्ट आणि त्याला पॅन्ट घ्यायची आहे ना.
हा, ते आणलं.
बरं बरं, चहा झाला ना दादा. ताई मला नोटिफिकेशन येत नाही. हो का दादा? ते ऑल करा, पर्सनल राहिलं असेल ते सबस्क्राईबचं बटन असतं ना, तिथं ऑल करा. ऑल, तिथं ऑल केल्यानंतर येतं नोटिफिकेशन. ते आता काल कालच फर्स्ट सबस्क्राईब केलं ना चॅनल, नवीन नवीन नाही येत. केवल दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मेरा भारत महान दादा, तुम्हाला पण सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. चहा झाला का केवल दादा? किशोर दादा हॅलो हॅलो. मैं वो शोला हूँ जिस पे रंग चढे ना को जा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. दाजी कुठे आहेत? दाजी इथंच आहेत, आता चालले ते बाहेर. <laughs> दाजी बाहेर निघाले ना.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. तुम्ही कुठे राहता किशोर दादा? मी मुंबईला राहते, मुंबईला. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, मी मुंबईला राहते. बोलले नाही माझ्यासोबत. तुम्ही फोन केला होता का त्यांना केवल दादा? त्यांच्या याच्यावर तो फोन वगैरे आलेला नाहीये तुमचा. तुम्ही फोन केलेला का त्यांना?
ना तुम्ही नंबर ब्लॉक करताना कसं काय बोलणार ना आम्ही?
हो, नंबर ब्लॉक केलेला आहे ना तुम्ही.
मग कसं काय बोलणार म्हणलं आम्ही?
आणि तसे लाईव्हवर बोलत नाही ते. लाईव्हवर कुठे येत आहेत ते? लाईव्हवर येत नाही ते दादा, फक्त हाय हॅलो करायला ते एक दोन तीन सेकंदासाठीच. तुम्ही सांगा की त्यांना, काय सांगू मी? तुम्ही केलाय का कॉल त्यांना? केला का सांगा कॉल.
कॉल करू नका म्हणा, काय नका कॉल करायची आवश्यकता नाही. चल बेटा.
हम्म.
ते वीक आहे ना, भाड्याने पण मिळते.
होय, पण ते कुठे भेटते तुला काय?
ते ए,
आपण बघा, आपण ते पांढरे कुर्ते घेतले ना, ते पांढरे कुर्ते घेतले ते गल्लीवर, ते एक गल्ली आहे बघा आतमध्ये, आपण ते इडली हे खाल्लेलं
नंबर नाही ब्लॉक केला त्यांचा. आम्ही तर डिलीट मारलेले आहेत नंबर दादा. जेवण नाही झालं का अजून? नाही किशोर दादा, बनवायचं आहे.
हा हा
तिथं आतमध्ये ते आपण पांढरे कुर्ते घेतलेले ना,
परवा दिवशी केलो होतो. तेव्हा व्यस्त लागत होता ना.
हा
तर त्याच दुकानात ते म्हणत होते तुम्हाला भाड्याने काय पाहिजे असेल आम्ही भाड्याने पण देतो. तेव्हाच ते म्हणत होते तुम्हाला.
हा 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 हा
आपण बघ पांढरे कुर्ते घेतले
पांढरे कुर्ते घेतले.
हा हा
दिवाळीच्या दिवशी, लॅपटॉप घेतला त्या दिवशी ते म्हणत होते ना, आपण त्यांच्याकडनं कुर्ते घेतले, ते म्हणत होते तुम्हाला भाड्याने पाहिजे असेल भाड्याने पण देऊ शकतो, काही पाहिजे असेल कपडे वगैरे.
हा. चल जाऊ दे, बघू.
बघा.
चल येतो आम्ही. हा
अ, हे एक वीक पण मिळते का आणि ते पूर्ण मग सेटअप विटअप काय मिळते का बघा. ते नेकलेस बिकलेस ते सर्वच पाहिजे ना.
हम्म. काय नाही बघ, नेकलेस हे कानातलं म्हणजे फक्त असं अडकवायसाठी.
हा हा हा
हा, आणि ते चिमटा,
ते बघू ना आता.
हा
नेकलेस, लिंबू, हार,
हा.
तर ना मग मी काय म्हणतोय, ते दोन नेकलेस त्यालाही घ्यायला लागतील.
नकली हार चालेल. हा.
तो देईन का पैसे?
हम्म.
देईल ना?
मी काय म्हणते, आई एकच मिनिट.
यांच्याकडे मोठे नेकलेस नाहीत.